मित्रांनो, बुटक्या जातीच्या नारळाचं रिबॅगिंग चालू आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ या बुटक्या जातीच्या नारळाचं हे रिबॅगिंग चालू आहे. इथे पाहू शकता तुम्ही, गारा वगैरे तयार केलेला आहे. माती, कोकोपीट, खतं, शेणखत हे सगळं काही मिक्स करून असं गारा करून त्याच्यामध्ये आपण ही तेरा किलोची पिशवी, तेरा ते पंधरा किलोची, तेरा इंच बाय तेरा इंचची ही पिशवी आपण रिबॅगिंग करत आहोत. त्या पिशवीमध्ये हा असा आपण बेडमधून काढून आणलेला नारळ आहे. नारळाची साईज बघा फक्त, मलेशियन ग्रीन डॉर्फ म्हणायचं याला. नारळाच्या साईजवरतीच ओळखायचा नारळ. तर नमस्कार मित्रांनो, जय निसर्ग. आपण सध्या Shailesh Nursery Malkapur या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या नर्सरीमध्ये तेरा इंच बाय तेरा इंचच्या बॅगमध्ये, म्हणजे तेरा ते पंधरा किलोच्या बॅगमध्ये हे नारळ Malaysian green dwarf, Malaysian Malaysian मी तुम्हाला सारखं सारखं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. मलेशियन ग्रीन डॉर्फ वेगळा आणि साधा ग्रीन डॉर्फ वेगळा. मित्रांनो, साध्या ग्रीन डॉर्फची फळं ही खूप लहान असतात, मलेशियन ग्रीन डॉर्फची फळं ही मोठी येतात. आता डॉर्फ म्हणजे काय, तर बुटक्या जातीचा नारळ. तर बुटक्या जातीच्या नारळाची क्वांटिटी पाहू शकता मित्रांनो. हा फक्त पहिला लॉट आपण काढून आणला होता आपल्या बेडमधून आणि त्याच्यामधून ही आपण सगळी रिबॅगिंग केलेलं आहे. तेरा इंच बाय तेरा इंचच्या बॅगला ही सगळी रोपं भरलेली आहेत. इथे मागे पाहू शकता नेट मारलेले आहे, त्याच्यामध्ये आपण रोपं ठेवत होतो. तिथून आणून एका लिक्विडमध्ये आपण ती बुडवून इथं आपली जे महिला मंडळ बसलेलं आहे भरायला त्यांना आपण देत आहोत आणि ते अशा प्रकारे रिबॅगिंग करत आहेत. मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची, चांगल्या दर्जाची आणि आपल्याकडे तयार झालेली आपण रोपं देत असतो. आता ही सगळी रोपं, हा आता पहिला लॉट आहे मित्रांनो. दुसरा लॉट देखील इथंच बदली होणार. तिसरा आणि चौथा लॉट आपला लांजामध्ये बदली होणार, ते देखील तुम्हाला मी दाखवणार. लांजामधल्या आपल्या शाखा क्रमांक दोन Shailesh Nursery शाखा क्रमांक दोन मध्ये देखील मलेशियन ग्रीन डॉर्फच बदली होणार आहे मित्रांनो. तेरा इंच बाय तेरा इंचच्या बॅगमध्ये आणि तेरा ते पंधरा किलोच्या बॅगमधली ही रोपं आपल्याला पावसाळ्यापर्यंत अवेलेबल करून देणार मित्रांनो. आपण चांगल्या क्वालिटीची, चांगल्या दर्जाची ही अशी आपण रोपं ही इथं रिबॅगिंग करत आहोत आणि ही तयार करून ही नंतर आपण शेतकऱ्यांना देणार आहोत व्यवस्थित सेट झाल्यानंतर. आता त्या लिक्विडमध्ये बुडवल्यानंतर हे सगळे इथं आणून प्रॉपर रिबॅगिंग केलं जातंय. प्रत्येक आमच्या माणसाकडून काळजी घेतली जाते की प्रॉपर रिबॅगिंग झालं पाहिजे, रोपं व्यवस्थित आणि चांगल्या दर्जाची ही रोपं बनतील ह्याची प्रत्येकजण काळजी घेत असतो. जसं की आता ही बेडमध्ये घालायचं काम वेगळ्या टीमचं आहे, बेडमधून काढायचं काम वेगळ्या टीमचं आहे. तशाच पद्धतीने इथे आणल्यानंतर ते लिक्विडमध्ये बुडवणं असेल किंवा हे रिबॅगिंग करणे असेल, ह्या एक टीमचं हे काम आहे. ह्याच्यानंतरची कामं जी सुरू होतात मित्रांनो, ते खत पाणी नियोजन हे काम देखील वेगळी टीम आहे. तर Shailesh Nursery असं प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळी टीम लावून काम करत असते. त्याच्यामुळे शैलेश नर्सरीमध्ये जी रोपं तुम्ही पाहता ती चांगल्या दर्जाची, चांगल्या क्वालिटीची आणि विश्वास खात्रीशीर अशी रोपं मिळत असतात मित्रांनो. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पाहिला, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करा. तुमचं एक लाईक आम्हाला खूप सारं प्रोत्साहन देऊन जातं. तशाच पद्धतीने जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत, जेणेकरून त्यांना देखील समजेल की ग्रीन डॉर्फ आणि मलेशियन ग्रीन डॉर्फ हे वेगवेगळे आहेत आणि त्याच्यामध्ये फसवणूक होणार नाही मित्रांनो.
तर अशा पद्धतीने Shailesh Nursery काम करते हे समजण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तशाच पद्धतीने तुम्हाला जर का अधिक माहिती हवी असेल Malaysian green dwarf, green dwarf, yellow dwarf, orange dwarf या सगळ्या नारळांबद्दल, तर इथे खाली आम्ही कोपऱ्यामध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एकदा अवश्य कॉल करा आणि अधिक माहिती घ्या. धन्यवाद.